अरे राघव, आता तू मोठा झालास. आता घरची जबाबदारी तू घे. मी थकलो रे. केवळ आपल्या अंजूचं लग्न व्हायचं होतं म्हणून मी ही गाडी कशी तरी ढकलली. पण खरं सांगू, तुझी आई आपल्याला खूप लवकर सोडून गेली आणि मग आई आणि बापाची भूमिका ही माझ्या अंगावरतीच पडली. सुरुवातीला हे सगळं खूप जड गेलं, पण तिचं स्वप्न होतं की आपल्या अंजूचं लग्न खूप मोठ्या थाटामाटात व्हावं. आणि मी ठरवलं की आता सगळं विसरायचं, पुन्हा जोमाने कामाला लागायचं आणि केवळ तिचं ते स्वप्न पुरं करण्यासाठी मी इतके दिवस सगळी धडपड केली, कष्ट केले आणि अंजूला खरोखरच छान सासर मिळालं. ती आता खूप आनंदात आहे. आता मला काही तिची काळजी नाही. राहता राहिला तुझा प्रश्न, पण तू समजदार आहेस, समजूतदार आहेस, हुशार आहेस. तू नक्कीच तुझं भावी आयुष्य घडवशील. पण आता मला थोडी विश्रांती घेऊ दे रे. थकलोय मी, खूप थकलोय. आता थोडा भार तू घे, बरं का?